आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली Maharashtra.
Partners Tiptop Plaza, associate partners Pratham Bajaj, CREDAI MCHI Thane, health partners Kokilaben Dhirubhai Ambani hospitals, gift partners Son Kalash, चव महाराष्ट्राची आणि कलानिधी 25, ट्रॉफी पार्टनर्स Maharashtra Bazar Peth. आणि आपण सगळ्यांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवूया, कारण दैनिक पुढारी यांच्या विद्यमाने हा खूप छान असा उपक्रम आहे. दादा, पहिला प्रश्न ह्यांना विचारतो, तुम्हाला जास्त कोण आवडतं, संजना की अनिरुद्ध? हात वरती करा. संजना किती जणांना आवडते? हात वरती करा. मला संजना. वा, कधीतरी असं दिवसातून एकदा मना संजना म्हण ना, ते मला संजना म्हणते. बरं, आणि किती जणांना अनिरुद्ध आवडतो? उभ्या उभ्या झाल्या त्या, हात वरती. <laughs> सर्वात पहिला हात तिचा उभा राहिला. सगळे रेकॉर्ड त्यांनी मोडले. जरा जोरदार टाळ्या या उपलब्धीसाठी. आणि या वाहिनीच्या यशस्वी घौडदौडीत जे आता अगदी आता वरपर्यंत जाणार आहे, त्यात आई कुठे काय करते सारख्या माइलस्टोन मालिकेत तुम्ही आहात आणि त्या मालिकेमुळे हे माइलस्टोन आपल्या रस्ता आलं. काय सांगणार आहे त्याबद्दल ओव्हरऑल?
नमस्कार नमस्कार. पाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता परवा पाडवा आहे. हा हा, आता चालू झालाय. पाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा, तर हा जो प्रश्न विचारला की स्टार प्रवाहाने सगळे रेकॉर्ड तोडलेले, तोडणारच होते. आई कुठे काय करते ज्या वेळेला सुरू झाली ना कोविडच्या आधी, तर मला असं वाटतं की नमिता वर्तक, मुग्धा गोडबोले, आमचे राजन शाही वगैरे यांनी जी कथा लिहिली किंवा त्याचं टायटलच असं लिहिलं की आई कुठे काय करते. आणि इथे बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे की आईच सगळं करते, पण कधी बोलत नाही, कधी ती सांगत नाही, ती करत असते, मरत असते. म्हणजे इथे बऱ्याचशा बायका बाहेर काम करतात, पण बाहेर काम करून ते म्हणजे स्वतःहून ओढून घेतलेल्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहे, ते घरी येऊन त्यांचं ते कामही करत असतात, पण काय कधी त्याचा काही पगार मागितला नाही, त्याचे काही मोबदला मागितला नाही करत असते. तर आई, माझी आई तर मला घडवलंय, मी आहे आईमुळे आहे, त्यामुळे मला माहिती आहे आईचं काय महत्व आहे. तर कुठेतरी स्टार प्रवाहाची जी क्रिएटिव्ह टीम आहे ना, त्यांना ना या मातीतले इश्यूज माहिती आहे. या स्टार प्रवाहाच्या आई कुठे काय करते या मालिकेमधले जे कॅरेक्टर्स आहेत, म्हणजे मला पण खूप आवडतात. कांचन आई, आप्पा, नंतर यश आहे, किंवा माझे ते दोन्ही मुलं आहेत, किंवा विमल एक आमच्याकडे होती, ती आता परत येते आहे विमल, हे खूप जवळचे कॅरेक्टर्स होते. आणि स्टार प्रवाहाचं सक्सेसच आहे की आपल्या घरातली आपली वाहिनी, आपली मराठी वाहिनी अशी वाटणारी ही स्टार प्रवाह आहे. म्हणून हे रेकॉर्ड तुटणारच आहे. तर या सगळ्यांचं कौतुक आहे. म्हणजे मला संजना कॅरेक्टर पण आवडतं त्या सगळ्यांमध्ये. मी पण काय होतं, आमच्याकडनं असे असे डायलॉग्स बोलून घेतले जातात जे आम्हाला पटत नाही. म्हणजे मला अनिरुद्ध पटतच नाही. बरं, आता मी जे ट्रेलर बघ, हे बघा, त्याचा लुकच बघा, हा बघा, हा माज येतो कुठून? अरे करतो कशाला? बरं, दोन बायका त्यांच्या समोर माज, फटके पडणारच आहेत. अजून कळलेलं नाहीये याला. अहो, या पुरुषांना माहितीये एक बायको सांभाळता सांभाळता नाके नऊ येतात, या माणसानी दोन दोन बायका केल्या आहेत, मरतय ते. त्यामुळे पण कोणीतरी अनिरुद्ध करायला हवा होता, तो मला करायला मिळाला. आणि मला खरंच मी खूप परमेश्वराचा आभारी आहे किंवा मी भाग्यवान आहे की ज्या माणसाने अनिरुद्ध प्रेम केलंय त्याला स्टेजपर्यंत तुम्ही बायका येऊ देतात. Thank you.
मी दुसरं करणार नाही, माझं काय डोकं वर पडायचं. बरं, आता संजना, तुला प्रश्न आहे की सध्या अरुंधती परत देशमुख बंगल्यात राहायला आली आहे, त्यामुळे एकंदरच देशमुख कुटुंबातील सगळी जी गणितं आहेत ती बदलताना दिसत आहे. त्यावर अनिरुद्ध आणि संजना यांचं आता पुढचं प्लॅनिंग काय असणार आहे?
त्यासाठी एकतर तुला बघावी लागणार सिरियल सोमवार ते शनिवार 2:30 वाजता स्टार प्रवाहावर. पण पुढचं प्लॅनिंग पेक्षा मला माझं माझं ठाम मत आहे, म्हणजे रुपालीला विचारलंस तर माझं मत वेगळं आहे अरुंधतीसाठी, पण संजनाला विचारलंस तर मी त्या दिवशी पण खूप स्पष्टपणे म्हटलं होतं की मुलगी म्हणून तू देशमुखांच्या घरी आलीस तर मुलगी म्हणून राहा. उगाच आता बाकीच्या गोष्टींमध्ये काय म्हणतात त्याला, नाक खुपसू नकोस.
करेक्ट. नाक खुपसू नकोस, म्हणजे मला जसं सांभाळायचं तसं मी माझा माझा संसार सांभाळेन, तर त्याच्यामुळे तू मला शिकवायला जाऊ नकोस. बरं, म्हणजे माझं हे ठाम मत आहे संजना म्हणून की जसं ती एकटी आहे, ती बिचारी आहे, ह्याव त्याव जे काही आहे, पण आज सुलेखाताई पण एकट्याच आहेत ना तिथे. आशुतोष गेला म्हणून तिने देशमुखांकडे येता कामा नये, सुलेखाताईंना सांभाळायला हवं होतं. म्हणजे फक्त नातं आशुतोष बरोबर होतं का, सुलेखाताईंची काही घेणं देणं नाही का, हे संजनाचं मत आहे. रुपालीचं मत वेगळं असू शकते, पण आता रुपाली तिथे प्ले करत नाही, संजना असते, त्यामुळे माझं रोखठोक मत आहे. आणि संजना यासाठीच फेमस आहे की तिचं मत ती परखडपणे मांडते आणि ते लोकांना आवडतं, हो की नाही? मला फक्त एवढंच म्हणायचंय की माझा संसार आहे, माझा नवरा आहे, माझं घर आहे, माझे सासू सासरे आहे, तर ते तू नको मला शिकवायला जाऊस काय करायचं आणि काय नाही करायचं ते, म्हणजे मला माहिती आहे आता ते काय करायचं काय नाही, त्यामुळे शांत राहायचं, एवढंच म्हणणं आहे. आता पुढचे एपिसोड आता तुम्ही बघितलंय होळीला काय झालंय, होळीचा एपिसोड आवडलाय की नाही तुम्हाला? आवडला ना? म्हणजे डिवोर्स पेपरच चालून टाकले, आता करा काय करायचं ते. आता पुढे काय काय करते ती ते तुम्हाला बघायला मजा येईल. आता येतीलच, आता आज महा एपिसोड आहे, महा एपिसोड मध्ये बघा काय मजा येणार आहे ती.
लास्ट प्रश्न आहे की तुम्ही दोघेही निगेटिव्ह भूमिका साकारताय, not you अजून मी तू दोन्ही बायकांसमोर
नाही, तुला माहितीये का ऍक्च्युअल निगेटिव्ह कॅरेक्टर कोण आहे सिरियल मध्ये?
हा
सांग, तूच सांग, तुम्हीच सांगा. मी तर नाहीये बाई, मी निगेटिव्ह तर नाही अजिबात. So thank you so much.
Sanjana आणि अनिरुद्ध, रिक्वेस्ट करतो आपण स्थानबद्ध व्हायचंय. समोर मला पुढचं लिहून नाही दिले असं तुमचा गैरसमज होईल. महाराष्ट्र बाजारपेठचे डॉक्टर kautik dandge, त्याचबरोबर मी विनंती करतो दैनिक पुढारीचे ब्युरो चीफ सन्माननीय श्री क्षमाश्री अमितजी तळेकर, मार्केटिंग हेड आणि ब्युरो चीफ सन्माननीय श्री शिंदे सर.
आपली हक्काची अन सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. स्वावलंबी घे उंच भरारी बना इथे उद्योजिका.
36 जिल्हे राखेचे ध्यास असे हा आमचा.
डॉक्टर kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
डॉक्टर kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आमची महाराष्ट्र बाजारपेठ.
बाळा, पिक्चरवर जाशील ना इमिजिएट?
वनिता सुहास गोळे. वनिता सुहास गोळे. वनिता सुहास गोळे. गोळे.
रक्षाबंधन भाऊबीज महिला दिनांचे सोहळे.
महिला दिनाचे सोहळे, पिकनिक वर्धापन दिनाचे कार्यक्रम हे रंगले. कार्यक्रम हे रंगले.
करा खरेदी किराणा सामान मिळवा रेफरल थेट.
करा खरेदी किराणा सामान मिळवा रेफरल थेट.
महाराष्ट्र बाजारपेठ आमची महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ आपली महाराष्ट्र बाजारपेठ.